तर आपल्या सर्वांना माहीत आहे की विद्यार्थी म्हटलं की त्याच्या जीवनामध्ये तो काही ना काही अचीव करत असतो आणि विद्यार्थ्यानं स्वतःची ओळख अचिव्हर म्हणून जर केली तर आपली ध्येय जे आहेत हे आपल्याला कळायला सोपे होतं. त्यानंतर आहे रिअलिस्टिक. आपलं ध्येय जे आहे हे वास्तववादी असलं पाहिजे. म्हणजे स्वप्नाळू वृत्तीपेक्षा, काल्पनिक वृत्तीपेक्षा आपण प्रॅक्टिकली त्या ध्येयाला कसं ओळखलं आहे किंवा ते ध्येय कसं मिळवायचं आपल्याला, यासाठी वास्तविक जगतामध्ये आपल्याला यावं लागेल आणि वास्तविकतेमध्ये जे ध्येय असतात तेच आपल्याला कष्ट करण्यासाठी चांगली प्रेरणा देतात आणि ते आपल्याला मिळवता येतात. त्यानंतर प्रत्येक ध्येयाबद्दल एक वेळ, ठराविक वेळ असतो. म्हणजे नियोजनामध्ये जेव्हा ध्येयाचं नियोजन आपण करतो तर त्या ध्येय नियोजनामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे वेळ. जगातली सगळ्यात सुंदर गोष्ट कोणती तर वेळ. आणि वेळ ही आपल्या ध्येयाच्या बद्दल, ध्येय प्राप्त करण्यासाठी वेळेबद्दल आपण खूप प्रिकॉशन्स राहिले पाहिजे. आपल्या ध्येयाबद्दल आपण वेळेमध्ये त्याची काउंटिंग केली पाहिजे. तीन प्रकारची ध्येय जर आपण डोळ्यासमोर ठेवली, जर शॉर्ट टर्ममध्ये मिळवता येणारी ध्येय एक वर्षामध्ये, 10वी 12वी नंतर एक वर्षामध्ये स्किल ओरिएंटेड अशी काही ध्येय असतील, टाइम बाउंड, एक वर्ष 2 वर्षामध्ये आपल्याला ती मिळवता येतात.